नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy form Solapur. ह्या दोन म्हशी, एक पहिल्या वेताची, एक दुसऱ्या वेताची, ह्या सरांनी घेतलेल्या आहेत. त्या सराशी ओळख करून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलात आपण?
नांदेड, नरसी नायगाव.
नरसी नायगावरून आलात. कधी आलात तुम्ही?
काल आलो होतो.
आल्यानंतर तुम्ही दोन टाइम संध्याकाळचं आणि सकाळचं दूध बघितलं?
हो, दोन टाईम.
इथलं व्यवहार, इथलं रेट कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
किती किती लिटरच्या म्हशी आहेत त्या दोन्ही?
ते एका टायमाला 9 लिटर देते, एका टायमाला 6-6 लिटर.
म्हणजे 12 लिटरची एक घेतली आणि एक 18 लिटरची म्हैस घेतली.
18 लिटर.
तुम्ही इथला व्यवहार आणि बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्हाला जुळवून मिळालं का सगळं?
हो.
तुम्हाला हव्या त्या रेटमध्ये बसून मिळाला?
हो.
तुम्ही समाधान आहे का?
हो, समज.
हनुमान डेअरीबद्दल दोन गोष्ट काय सांगू इच्छिता बाकीच्या शेतकऱ्याला?
खात्रीशीर म्हशी भेटतात इथं आणि फिक्स रेटमध्ये भेटतात चांगले.
म्हणजे जे तुम्हाला एकदम आवडलेल्या म्हशी तुम्हाला एकदम चीप रेटमध्ये बसून मिळतात आणि बाकीच्या शेतकऱ्याला घेण्यासाठी काय अडचण नाही आहे.
हां. हो हो. काय अडचण नाही.
क्वालिटी कशी वाटली? प्युअर मुर्रा?
प्युअर मुर्रा आहेत चांगले.
प्युअर मुर्रा आहे.
हो.
तुम्ही समाधान आहे सर?
हो.
ठीक आहे सर, तुम्ही आल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद.